नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीबाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या राखीव जागा प्रकल्पणी प्रलंबित होत्या, परंतु न्यायालयाने सप्टेंबर अखेर ह्या प्रभाग रचना करण्याचा निर्णय शासनाला दिल्यामुळं शासनानं प्रभाग रचनाचा संदर्भात काम चालू केलेलं आहे आणि ह्या प्रभाग रचनेचं काम साधारण सप्टेंबर अखेर होऊन ऑक्टोबर ते नोव्हेंबरमध्ये महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा मार्ग खुला झालेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्र शासनानं या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेतल्या नव्हत्या आणि त्यामुळं जो काही कार्यकर्ता आहे स्थानिक स्तरावर, मग ग्रामपंचायत लेवल, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरसेवक, महापौर या स्थानिक स्वराज्य संस्थेवर इच्छुक असलेले बरेच कार्यकर्ते नाराज झाले होते आणि या नाराज कार्यकर्त्यांचा रेटा सरकारवर पडला. तशातच हायकोर्टानं महाराष्ट्र निवडणूक आयोगाला दणका दिल्याने सदरच्या निवडणुका 4 महिन्याच्या आत घेण्याचे आदेश दिल्याने निवडणूक आयोग हा आता जागृत झालेला आहे आणि निवडणुकाच्या दृष्टीनं त्यांचा प्रयत्न चालू झालेला आहे आणि एकंदर मुहूर्त हा सप्टेंबर ते नोव्हेंबरमध्ये मिळाला आहे असं एकूण चित्र आहे आणि त्या दृष्टीनं सर्व पक्षाची मंडळी वाटचाल करत आहे. मग काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, सेना असो, उद्धव सेना असो किंवा बहुजन विकास आघाडी असो किंवा वंचित बहुजन आघाडी असो, हे सर्व पक्ष आता आपापल्या परीनं लोकांमध्ये जाऊन पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिकाच्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीच्या उमेदवाराच्या दृष्टीनं हालचाल चालू झालेला आहे. तशाच प्रकारे दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याचा प्रयत्न चालू आहे. तशाच प्रकारे मनसे आणि शिवसेना उद्धव गट एकत्र करण्याचा प्रयत्न चालू आहे आणि आता कार्यकर्त्यांमध्ये एक चुरस लागलेली आहे आणि राजकीय पक्ष आता कार्यकर्त्यांना स्थानिक निवडणुकीपासून दूर ठेवू शकत नाही असं एकूण चित्र आहे. शासनावर कार्यकर्त्यांचा आलेला दबाव आणि त्यामुळं आता शासन खडबडून जागा झालेला आहे, कारण सर्व कारभार मंत्रालयामध्ये चालतो, मंत्री सर्व कारभार करतात, त्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री प्रबल असतात, सर्व शासकीय यंत्रणा त्याच्याकडे असते, सर्व टेंडर्स आर्थिक सुबत्ता त्यांच्याकडे असते. त्यामुळे मंत्रालयाकडे जे केंद्रित झालेलं जे काही सत्ताकारण होतं त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये चळवीचल झालेलं होतं. मंत्री असोत, आयुक्त असोत, त्या त्या भागातले ते प्रबल झाले होते आणि आपापल्या परीनं ते जनतेकडे दुर्लक्ष करत होते आणि त्यामुळे कार्यकर्ते हे नाराज झाले होते आणि नाराज कार्यकर्त्यांना कधी कुठेतरी खुश करण्यासाठी शासनानं आता आपल्या निवडणुका, स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका या घेण्याच्या दृष्टीनं पावलं उचललेले आहेत आणि न्यायालयाने तो बडगा दाखवलेला आहे. त्याबद्दल न्यायालयाला तसंच सरकारला देखील धन्यवाद. यापुढे आता कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे. आपापल्या परिसरामध्ये चांगल्या चांगल्या कार्यकर्त्यांना हेरून त्यांना निवडणुकीला उभं करणं, त्यांना राजकारणात पुढं आणणं हे आता शक्य होणार आहे. तरुण कार्यकर्त्यांनी या देखील या दृष्टीनं प्रयत्न करावे आणि या प्रामाणिक कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावे. बघूया या दृष्टीनं आता पुढची कशी वाटचाल होते आणि या निवडणुका सार्वजनिक शांतता आणि सुव्यवस्था राखून व्हाव्यात अशी सर्वांची अपेक्षा. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.